नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक अठरा डिसेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. आप्पासाहेब नलवडे साखर कारखाना अपहार प्रकरणात दोषींना तात्काळ अटक करा, सभासदांची पोलीस निरीक्षकांकडे निवेदनातून मागणी. पोलीस प्रशासन जाणीवपूर्वक टाळाटाळ करीत असल्याचा करण्यात आला आरोप. चंदगड येथील महसूल विभागाची इमारत अडगळीत, तळीरामांचा अड्डा बनला. ही इमारत सार्वजनिक उपयोगासाठी उपलब्ध करून द्यावी, नगरसेवक बाळासाहेब हळदणकर यांनी तहसीलदारांकडे निवेदनाद्वारे केली मागणी. ऐनापूर येथील आनंदा सुतार यांचे मरणोत्तर नेत्रदान, गावातील तेरावे तर चळवळीतील एकशे सातवे नेत्रदान. सुतार कुटुंबियांच्या सामाजिक बांधिलकीचं कौतुक. किनीच्या प्रदीप आडाव यांची सीमा सुरक्षा दलात निवड. ताम्रगड प्रतिष्ठानच्या अभ्यासिकेच्या विद्यार्थ्याचा पहिलाच यशस्वी प्रयत्न. ताम्रगड प्रतिष्ठानच्या उपक्रमाला झाली प्रेरणादायी सुरुवात. स्वयंसिद्धा संस्थेच्या कांचनताई परुळेकर यांना यंदाचा कैलासवासी श्रीमती रत्नमाला घाळी नारी शक्ती पुरस्कार. विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांनी केली पत्रकार परिषदेत घोषणा. पंचवीस डिसेंबर रोजी डॉक्टर घाळी सभागृहात होणार पुरस्कार वितरण सोहळा. देशाचा आत्मनिर्भर निर्देशांक वाढवण्याची जबाबदारी नवपिढीची, शिवाजी विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर पी एस पाटील यांचे प्रतिपादन. आजरा महाविद्यालयात आयोजित हिंदीतर नवलेखक कार्यशाळेचे उद्घाटन.